ए सुरजिया, काय करतोय?
काय नाही, बसलोय झाला खाली, बोल.
तुला माहित आहे का, माया सासून आहे ना चांदीची अंगठी केली आहे.
काय? हा. खरं होय?
थांब, तुला दाखवतो.
दाखव. अयो,
कसे आ?
लय जबर केले का?
अरे सासू माझी आहे ना फॉर्च्युनच घ्यायला लागली होती, मला चालवा येत नाही.
हा मग
बक्की गडी आहे का, राहतो का तू? लगेच घ्या सांगतो.
तुझं तोंड फोडीन. माझ्याच बायको कर किती प- ही बांगला बिंगला आणि मी राहू का तुझ्यासाठी काम?
अरे बायकोच्या घरी बांगला आहे, तुझ्या बाहेर आहे का?
माझ्या नसल्या तरी मी गरीब असलो तरी मनाने श्रीमंत आहे.
बरं ते जाऊ दे, दुसरं काय ते घ्या सांगतो.
हो.
आज सोन्याची अंगठी पुढच्या बर्थडेला घेतच असतो आपण, दिलं पडत नसतो.
हा का? थांब आता मी बी माझ्या सासूबाईला करायला लावतो सोन्याची अंगठी, सोन्याची चेन. बघ आता, थांब फोन कर.
सासूबाई नुसते मटा मटा बोलते, काय करते रे तुला?
मोठा मोठा नाही आता बघ की पट्टा पट्टा खाचा खाचाच बोल.
हम्म, कर बर फोन. उचलते का तरी?
बया पोरीला फोन करते. बघ बाया, आता तेवढा जावायचा फोन आला बाया. हॅलो,
नमस्कार सासूबाई.
नमस्कार नमस्कार, बोला काय म्हणताय, बरे आहेत का?
काय म्हणताय, त्या माझ्या मित्रांनी अंगठी केली, परत सोन्याची चैन केली गळ्यात, मग मला काय तुम्ही केलं नाही?
मित्रांनी केली मग बरं झालं की मित्रांनी केली, मग तुम्ही करावा तुमच्या कष्टाने.
कष्टांना नाही, आम्हाला अपेक्षा आहे तुमच्याकडून वाईस करताना काहीतरी मग.
अगो बया, आमच्या कोण अपेक्षा आहे?
हो.
आता ते झालं गेलं जुनं, ते सोडून द्यायचं. अपेक्षा फिपेक्षा काय नाही आता, नीटनेट करा नीट.
लय बोलायला लागले आता तू.
काय काय?
लय बोलायला लागले, तुला वाटत नाही का?
अगो बाय, आता अरे तुरे आला काय जावाई?
हा तुलाच करीन आता तर. ए सासूबाई, करताय का नाही सोन्याची अंगठी? हा तोंडात काय गेलं काय? शांत बसलाय आता, बोला की.
बोलता काय जावाई?
लय ट्याव ट्याव बोलता ना, आता करून दाखवायचं.
नाही नाही, काय करून दाखवायचं? काही बोलण्याची भाषा आणि काही पद्धत आहे.
बाजिंदी ये तू.
मला भाजन दे म्हणतो काय आतापर्यंत जावाई जावाई म्हणते मी, पर डोक्यावर बसलं.
जख मालाय तुझी पोलगी केली, माझ्या गाल्यात पालून दिली, असली भांगार पांडली शपथ दलनली लागली.
आणि मग लयच मस्ती आलेली दिसते गाड्या, मग जावाय जावाय करून.
मस्ती नाही आता, गोष्टी खेळायची वेळ आहे माझी.
कुस्ती खेळायची वेळ आहे काय?
हा.
मी पहिलवान दिसते काय?
पैनवाल नाही, नीट बोलतोय तर नीट बोला,
नीट बोलतो तर नीट बोला. सुरुवात तुम्ही केली
नाही तर एका फटक्यात पारेन.
एका फटक्यात.
टकली करून नाचवीन गावात मग.
अगो बाई, याचा मुर्दा उचलला याचा तो एका बुक.
तुझंच बोलता होत चालतं.
ए ए ए ए ए काय तोंड्या, नीट बोल. आता येते तुझ्या घरी, तू एका बुक्कीत दातार फोडते. ठेव फोन, ठेव. याचा मुर्दा उचलला याचा दम आता याच्याकडे. खुशाल मला बोलायला लाज नाही वाटली याला. त्याच्या आईला बोलला असता का? बघते ना आता त्याच्या ऐकन त्याच्या.
आई, काय ग सकाळ सकाळ आली? चल घरात.
हा तुझ्या घरात येते मी, चल घरात. मला यायचं तुझ्या घरात.
काय झालं?
काय झालं? तुझ्या नवऱ्याने तुला सांगितलं नाही का काय काय कुटाने करून आलाय त्यो?
काय?
मला विचारू नको इथं काय आणि तो आहे कुठे तुझी सासू?
अगं नको एवढं चिडचिड करू, चल ना घरात बसू.
ए बाई मला तुझ्या घरचं पाणी नको, मला परत चल चल म्हणू नको, सांगितलं नाही म्हणशील. हा बेवड्या भोकाचा.
अगं काय झालं? काय?
काय तुला माहित नाही का काय आला तिथं साऱ्या दुनियात मला शिव्या देत सुटलाय. बोलवतोय सासूला बोलवते याला.
आ, तू नको ना शिवाय देऊ मग.
अगं तुला लाज वाटते का? तू माही लेक आहे का कोण आहे? मला नाही नाही ते बोलाय तुझ्या नवरा शिव्या नको देऊ. नाही नाही तुझ्या नवऱ्याची काय आरती उतारू काय वय ग लागले सांगायला? काय थोबडे पाडी ती तू पण चांगली नवऱ्याची बाजू घेते बाय पोरगी.
मी कुठं काय म्हंटले?
नको नको शिव्या देऊ, नको हे करू, नको ते करू.
अगं रस्त्यात कशाला तमाशे घालती, चल घरात.
मग तमाशा वाटतं का? तो येऊन तिथं बोलतो तो नाही तुला तमाशा वाटला काय? त्याची हिंमत कशी झाली मला बोलायची?
आ, तुला माहिती ना ते पिऊन बोलले असन.
अगं बाय तुला माहिती आहे म्हणजे तुझं असं म्हणणं आहे का माझ्या नवऱ्याचं तू सहन कर म्हणून?
मी कुठं म्हंटले असं? तर पी.
हा मी माझ्या नवऱ्याचं सहन करते, मी माझ्या पोराचं सहन नाही करीत आणि मी त्याचं सहन करू काय?
अगं आई ते पिते तुला माहिती ना, पिऊन बोलले असं.
मला काय सांगू त्याच्या आईला बोलव आणि बोलव.
हा कशाला राडा करते?
राडा म्हणजे मी सहन करायचं काय? राडा नको करू तर मी ऐकून घेणार नाही बाई. मला सांगू नको, बोलव तुझ्या आईला.
अगं ते घरात आहे, कसं वाटतं?
अगं तू आई म्हणते का काय, आत्या म्हणते का काय म्हणते? मी विसरले बाय टेन्शन दी. बोलवतोय सासूला.
घरात बस चल.
मला नाही यायचं तुझ्या घरात.
अगं लोक बघायला लागले ना.
ए ते लोक गेले तिकडं, मला त्या लोकांचं नको सांगू. माझ्या गावात पण तमाशा केला तेव्हा नाही का तुला लोक दिसले? हा लोक बघतात ना, आई ना आमक होतंय बोलव म्हणलं ना.
आत्या,
तोंडवाशी आत्या काय बाई यांना लाजा.
आत्या या बाहेर, या बाहेर.
हा हिच्या कानात खुट्या होत्या आतापर्यंत हिला ऐकायला नाही गेलं. काय झालं?
नको आता तन तन करू ग बस, जास्त बोलू नको काही.
हा जास्त नाही बोलत.
सासूबाई कधी आल्या?
कधी आल्या तुम्हाला ऐकायला नाही आलं काय? मी एवढं ओरडते जोर जोरात, हिच्यात हिच्या तर साऱ्या गा शेजारी पाजारी जमा झाले, तुम्हाला आवाज नाही आला
अहो एवढा का कालवा करताय? चांगल्या ह्याने मी प्रेमाने म- बोलते तुम्हाला. चला घरात.
कोणाला? मला नको तुमच्या घरात.
तुम्हाला
आणि तुम्ही काय प्रेमाने तुमच्या पोराला शिकवलं का प्रेमाने बोललं? हा
काय ज- अहो शिस्तीत सांगताल का तुमचं काय झालेलं ते?
शिस्तीत शिस्तीत बोलायला जोगं ठेवलं का तुमच्या लेखाने?
हा
वय शिस्तीत बोलायला जोगं ठेवलंय. नाही नाही ते येऊन चार चौघात मला शिवाय देतो, पटलं का त्याला? हा पटलं?
हा हो आत्या, शिव्या दिल्या म्हणून आली ती इथं.
काय बोलला ते?
काय बोलला आता? काय शब्दाने शब्द सांगू काय? इथं पोथी वाचत बसू काय? सांगितलं नाही काय तुमच्या लेखाने तुम्हाला आल्या?
आणि मग तुम्हाला कळत नव्हतं का हा ना जावाई दारू पितो, ही होतो, कधीतरी चुका होत्यात. तुमचे डोळे झाकले होते का?
अगो अगो बाया बाया आमचे डोळे झाकले होते का?
हो. हा
आमचे डोळे मस्त उघडे होते.
का खडे पडले होते डोळ्यात तुझ्या?
आमच्या कशाला डोळ्यात खडे घाली ती ग?
हा चांगलं म्हणते प्रेमाने चल आतमध्ये बसून चहा पाणी करते.
हा कोण?
हा
अगं ए तुझ्या चहावर डबा वत तिकडं, तुझ्या लेक सोडला काय बाया शिव्या द्यायला वय ग?
मग डबा वाचायला पोरीचं होईल का कल्याण तुझ्या?
ए माय पोरगी
आवाज करायचा ना खालच्या आवाजात बोलायचं, खालच्या पट्टीत बोलायचं.
हो भांडू नका आत्या
काय तुझा आवाज खाली कर.
हा आवाज नाही, मी लेकाची आई आहे, एकच तुला ताकीद करून सांगते.
आ अग ए अग तो या लेकाला कोण देत होत?
हा पूजा, तू सांग तुझ्या आईला व्यवस्थित बोलायला.
हा अगो बाया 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 पूजावाली काय काय सांगणार ती?
हा तुझ
तिच्या आईला शिव्या दिल्या होती सहन करेन काय? हा तुला तुला उद्या शिव्या दिल्या असत्या माया जावायनी तर कसं वाटलं असतं ग?
काय दिल्या, कशामुळे दिल्या? हा माझा जावाईनी शिव्या द्यायचा प्रश्नच येत नाही.
हा
तुझी चूक असेल काहीतरी.
माझे काय चूक आहे? बेवड्या भोकाचं ते पडत आहे गटराने, माझी चूक आहे.
हा तुला काय अक्कल नव्हती का?
हे आई नीट बोल.
नीट बोल म्हणजे तुला तू माय
हा तुला अक्कल नव्हती का?
आत्या आत्या
माय अक्कल काढते का ग?
दारू दारू दारुड्या जावाई म्हणून तुला तरी तेवढं डोकं पाहिजे होतं की तू त्याला बळ बळलीस.
मग अग ए ए असे असे कशाला?
आत्या तुम्ही तरी शांत व्हा.
अगं दरवेळेस अशी बाई तन तन करत येते.
मी सांगते मी सांगते शांत व्हा तुम्ही.
हा
हा येड लागले मला तन तन करीत यायला.
येड लागलाय तुला, काय कळत नव्हतं? डोळे
हा
आत्या मी समजून
झाकले होते का तुझं?
हा
हा
सांगते.
चार वेळा नको डोळे झाकले डोळे झाकले करू ग.
हा
आई
ए बघ ती भामटे, ए भामट्या काय तोंड इकडे.
अगं जरा लाज लज्जा पाळ, जावायच्या ह्यानी राहा.
अगं असं नको बोलू, मला नांदायचंय ना.
ए लाज लज्जा ते तो लेकाला तो हे वळण शिकवलं का का हे संस्कार दिले?
ए आवाज करायचा नाही. हा तू
अगं थांब ना
हा
माझ्या वळणाचं तुला काही दिसलं
आई. आत्या
मग
नाही का? खेबड तोंडे.
सासूबाई नीट बोल.
कर ए काय तोंड इकडे जावाय बिवाय गेला चुलीत.
ए जावाय तिकडं
हा आया बहिणी शिवाय देतो काय गावात येऊन रे? ए काय तोंडे.
आवाज करायचा नाही.
मला काय दिलं मग तुम्ही?
हा
लय देखणी होती तर कशाला दिली?
आत्या थांबा थांबा तुम्ही शांत व्हा.
अरे हायच माझ्या लेकीच्या नखाची सर नाही काय तोंड्याला.
हाय काय लेकीची सर नाही.
हा हाय का माय पोरगी?
अगं ह्याला बघून तर दिली.
ऍक्शन.
अरे तुझ्या नखाची सर आहे का?
मला वाटलं की मला सोन्याची चैन करून देत आणि दिलं का?
लागला सांग. हा बया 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 अरे तुला गळ फास द्यावा झाडाला लटकावा उलटा.
ए अजिबात बोलायचं नाही माझ्या लेकराला,
कधी अंगठी तरी केली का सोन्याची?
अंगठी अरे दम आगा बाया दम, त्याची अंगठी मला बघू दे.
अजिबात बोलायचं नाही. हा
तो असं बोट मोडायला पाहिजे ना, अंगठी तू उड्या मारते काय?
बोट बीट नाही लावू दे, काय नाही दिलं तुम्ही हुंड्यात.
अरे काय तोंड्या हुंडा हुंडा. अरे तुला मग एवढी मोठी सोन्यासारखी पोरगी दिली.
काय त्याची सोन्यासारखी नकली दिले
नक्की
काय
हा का?
बघा त्या याचा आहे का थोबाड धड का याचं वागणे धड का याला कोणी म्हणताय धड?
तुला काय अगं दिसलं नाही का?
आत्या यांची चूक आहे,
हा
तुला काय दिसलं नाही का?
माझ्या आईशी नीट बोलायचं.
मग तुझ्या आईला नीट बोलायला लय बोलायला लागली ह
तुझ्या आईला समजून सांग. ए आवाज करायचा नाही, माग सारखायचं
काय चालतं
माग
आत्या असं नका बोलू,
आवाज करायचा नाही.
व्हायचं, आवाज बिवाज नीट
असं नाही बोलायचं आत्या माझ्या आईला.
नाही नाही, तू लेकाच
बोलायचं.
मग तुझ्या आईला सांग ना
लेकाच्या आईला कसं बोलायचं तुला वळण आहे का?
कोण अगं या लेकाला कोण या लेकाला कोण देत
तुझं शिकवलंय का? हा मग
कोण देत
होत?
तुला काय ना काय तीन वेळा माझ्या दारात आली.
कोण देत होत? काय गरज आहे?
हा तीन वेळा चाटत येत होती.
अग अग तू येत होती, तुझ्या पोराला कोण देत होत?
हा मला माझ्या पोराला द्यायची गरजच नव्हती, लय फुटा फुटावर पडल्यात.
काय तोंडाला ह्या मग का नाही केलं?
जायचं ना मग.
हा
हा बोलताना नीट बोलायचं, चार वेळा म्हणायचं नाही. आले आले चार वेळा दारात म्हणून सांगितलं नाही म्हणतात.
तुझ्यामुळं थिएटर खायची येतात. हा तुला तरी अक्कल आहे का बोलायची?
शिव्या कशाला द्यायच्या?
कशाला द्यायच्या शिव्या? आमच्यात भांडण लावून देतो का?
हम्म
मुतार पिऊन येतो.
मग कळलं ना आता कशी चूक आहे तुझी? जावाय जावाय म्हणून डोक्यावर घेतलाय त्याला, आहे का नातं गोत्याची काय आकली?
जाऊ दे.
पूजा तू भर बॅग, चल आपली.
अगं आई कुठं एक भांडणं करते अजून.
अहो ऐकून घ्या तुम्ही, कशाला नाही असं तोडातोडी करताय?
चल
हा तुमचं बी जरा चुकलं असेल जरा, एवढी बार करावा माफ.
चुकलं म्हणूनच बोललोय.
शांत बसा तुम्ही.
कोणाचं चुकलं?
तुमचं
कशामुळं कशामुळं चुकलं?
मग काय केलं का मला?
माई पोरगी दिली नाही नाही अगो बाया,
तुला पाहिजे ना, मला मागायचं ना, मी करून दिलं असतं तुला, मला बोलायचं तो.
पण जावायच्या अपेक्षा असतात सासूबाईकडे.
हा
बघा जावायने तसं
मग
मला म्हणायचं आई मला लाकीट पाहिजे, आई मला अंगठी पाहिजे, मी बोलली असती त्या पाहुणीला.
राहावा मग.
हा तुझं काय तोंड शिवलं होतं का?
पण मला काय म्हणायचंय,
अहो पण माझ्या आईने का ठेका घेतलाय का यांना द्यायला?
दुसऱ्याच्या प्रॉपर्टीवर नजर नाही ठेवा.
नजर ठेवलेली चांगलं.
हा चांगला असता बघा ताई.
हा.
ए, जाऊ दे, भांडणं नका करू, चल तू घरात.
जाऊ दे, चहा पाणी प्या,
जाऊ दे चल
काय चहा पाणी मला गोड लागल तुमच्या घरचा चहा पाणी.
चल चल.
अरे कशाला आकडा इथून.
ऐकत जा पाहुणी बाई एवढी बार. चला.